नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक अतिशय महत्त्वाची बातमी घेऊन आलेलो आहे. आता राज्य कर्मचाऱ्यांच्या परफॉर्मन्सवर कामकाजावर पदोन्नती पगारवाढ ठरणार आहे. बदली प्रक्रिया देखील बंद आहे. हे सविस्तर वृत्त जाणून घ्या. कशी आहे बातमी, सगळ्यांच्या हिताची बातमी आहे की काय आहे ते तुम्हाला कळेल, त्यासाठी त्या व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, राज्यात शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून केंद्र सरकारच्या नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणांची अंमलबजावणी करण्यात येत आहे. यामध्ये असणारे विविध तरतुदी राज्यात टप्प्याटप्प्याने लागू करण्यात येत आहेत. यामध्ये प्रामुख्याने पदोन्नतीची प्रक्रिया खाजगी कॉर्पोरेट सेक्टरप्रमाणे कामगिरीवर आधारित पदोन्नती दिली जाणार आहे. तर बदल्यांची प्रक्रिया देखील बंद करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. राज्यात केंद्र सरकारच्या नवीन शैक्षणिक धोरणाची अंमलबजावणी कोरोना महामारीमुळे विलंबाने पुढील वर्षापासून लागू करण्यात येत आहे. येत्या जून महिन्यापासून नवीन शैक्षणिक धोरण लागू करण्यात येणार असून इयत्ता 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांची परीक्षा घेतली जाणार आहे. मागील धोरणानुसार 8वीपर्यंत नापास करता येणार नसल्याची तरतूद आता काढून टाकण्यात येणार आहे. तर 5वी व 8वीमध्ये नापास झालेल्या विद्यार्थ्यांना उत्तीर्ण होण्याची संधी लगेच मिळणार आहे. जर परत नापास झाल्यास परत त्या विद्यार्थ्यास त्याच वर्गात बसावे लागेल. पदोन्नती आणि बदली संदर्भात विशेष काय तरतूद आहे, तर यामध्ये शिक्षकांच्या पदोन्नती संदर्भात विशेष तरतूद नमूद करण्यात आली असून खाजगी तसेच कॉर्पोरेट क्षेत्रात जसे पदोन्नती कामगिरीच्या परफॉर्मन्स आधारावर करण्यात येते, त्याच धर्तीवर राज्यातील शिक्षकांची पदोन्नती सेवाज्येष्ठताऐवजी कामगिरीच्या आधारावर करण्यात येणार असल्याची माहिती समोर येत आहे. तर बदली प्रक्रिया देखील बंद करण्यात येणार आहे, कारण राष्ट्रीय नवीन शैक्षणिक धोरण न्यू एज्युकेशन पॉलिसीच्या प्रकरण मुद्दा क्रमांक 15 ते 21 या संदर्भात सविस्तर उल्लेख करण्यात आलेला आहे. यामध्ये नमूद करण्यात आलेले आहे की चांगले उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्याचे कौतुक केले पाहिजे, अशा उत्कृष्ट शिक्षकांना पदोन्नती देण्यात आली पाहिजे, तसेच चांगली कामगिरी बजावणाऱ्यांचा पगार देखील वाढवण्यात यावे अशी तरतूद आहे. यामुळे उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या शिक्षकांच्या गुणवत्तेच्या आधारावर तसेच त्यांचे योग्य मापदंड योग्य प्रकारे मूल्यांकन करून शिक्षकांना पगारवाढ तसेच पदोन्नती दिली जाणार आहे. यामध्ये पगारवाढ पदोन्नतीसाठी कार्यकाळ तसेच वरिष्ठता यांच्या आधारावर पदोन्नती तसेच पगारवाढ हा मुद्दा यापुढे अवलंबून राहणार नाही. अर्थात बंधूंनो, हा मुद्दा तर तुम्हाला समजला असेल, पण बातमी कितपत योग्य आहे तुम्ही आपल्या मताने कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल चॅनलला प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. चला मंडळी, परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद, जय महाराष्ट्र.